त्यावेळेस म्हणजे खरं खरं सगळ्या भक्तांना पाहिलं पांडुरंगाचं आणि बाळूमामाचे नातं, हे कार्य पूर्ण झालं. पण मामा जेव्हा जेव्हा पंढरपुरामध्ये आले त्या दुसऱ्या दिवशी एकादशच्या दुसऱ्या दिवशी म्हणजे पहाटे 3 वाजता मामा पांडुरंगाला अभिषेक घालायचे. हे मामाचा नित्य नियम होता. आणि मामा अभिषेकासाठी पहाटे 3 वाजता गेल्याच्या नंतर म्हणजे लाईन भरपूर मोठी लांब होती. आणि जो पांडुरंगाला अभिषेक घालणारा जो भटजी होता त्या भटजीला मामा तो भटजी त्याने त्या पांडुरंगाच्या अंगावर दही टाकायचा, साखर टाकायचा, दूध टाकायचा, ते लिंब केळी फिळी लावून घासायचा जोर जोरानं. का ती लाईन बघायचा आणि घासायचा, लाईन बघायचा आणि घासायचा. मामा त्या भटजीला आवाज मारला, ए बाबा, अरे पांडुरंगाला अभिषेक घालत असताना ज्या पांडुरंगाच्या अंगाला तू साखर घासतोस ना, ते जरा सावकाश घास, समाधान घास, नाजुकीनं घास. मग ती भटजीला राग आला, भटजीला राग आला. एखाद्या वेळेस बघा तुम्ही, एखादी माणूस खोद काम करायला लागलेला आहे आणि त्याला एखादी माणूस ज्याचं काहीच काम नाही त्यानं जर बोललं, त्या खंदणाऱ्या माणसाला राग येते. तू लय शहाणा आहेस का, गप्प बस, मला कळतंय तेवढं म्हणतोय. काम करणारा जो माणूस काम करतो ना आणि एखाद्या बिनकामी आहे त्यांना येऊन उगाच असं नाही असं कर म्हणलं का नाही, गप्प बस मला कळतंय म्हणते, तू लय सांगणार आहेस का नाही, तू येऊन खंद, मला काय सांगू नको. मग तसं त्या भटजीला राग आला आणि तो भटजी म्हणला, काय भटजी काय म्हणतोय बघा, ए बाबा, अरे एवढी अभिषेकाची लाईन लागली आहे, म्हणजे एवढी मोठी रांग लागली आहे आणि त्या रांगेमध्ये त्या ठिकाणी तो म्हणतोय की साखर त्या पांडुरंगाच्या अंगाला नाजुकीनं घास. अरे मी बाबा नाजुकीनं जर घासत बसलो तर ही रांग संपायची कधी? अरे बाबा तसं नाही, नाजुकीनं घास ना, घास ना बाबा, नाही कुठं म्हणतोय, नाजुकीनं अभिषेक घाल, पांडुरंगाला सुद्धा त्याचा त्रास होणार. पण ते भटजी म्हणला, भटजीला राग आला आणि तो भटजी म्हणतो, ए आता त्या पांडुरंगाच्या अंगाला मी साखर घासतोय, त्याचा त्रास तुला काय होतो बाबा? मामाला राग आला. आता पांडुरंग कोण होता आणि बाळूमामा कोण होता वेगळा आहे का? त्या देवाला माहित आहे तो तिथं बी मीच आहे. बरं मला सांगा, पांडुरंगाच्या अंगाला साखर घासलेली मामाला त्याचा त्रास झाल्याशिवाय मामा बोलतेन का? बोलू शकत नाही. मामा त्या ठिकाणी लांब होते, पण लांबून मामानं आवाज दिला, अरे साखर सावकाश घास, त्रास होतोय. पण त्याला आडीन वाटलं त्या पांडुरंगाच्या अंगाला साखर घासल्यावर त्याचा त्रास तुला काय होतोय बाबा? मग तो भटजी म्हणला, तुला काय होतंय ते मला दाखव. तर असं मामानं सांगितलं, ये माझ्याकडे मी दाखवतो तुला काय त्रास होतोय. तर मामाने ह्या दोन्ही आटल्या बाह्याच्या गुंड्या सोडल्या, काढल्या दोन्ही, आणि दोन्ही आटो पुढे केले.
तर दोन्ही हाताला साखर एवढाले पुढे ते रुतून रुतून साखरचे, म्हणजे ती साखर पांडुरंगाच्या अंगाला घासल्यामुळं, जोरजोरानं घासल्यामुळं ती साखर रुतली होती मामाच्या अंगाला. आणि त्या साखरेचे फोड मामाला आले. मामानं सांगितलं, बाबा त्या पांडुरंगा तू घासतोय, ती साखर जोऱ्यानं घासतोय, ती साखरेचा त्रास मला होतोय, त्या साखरेचा त्रास माझ्या अंगाला पुढे येते, म्हणून मी तुला सांगतोय की साखर सावकाश घास. तर त्यावेळेस तो भटजी म्हणला, बाबा अवघड आहे, कारण तुला त्याने त्याचा त्रास होतोय म्हणजे तू साधा सुद्धा माणूस नाही, तू कोणीतरी वेगळाच आहेस. म्हणून त्या भक्तानं त्या भटजीनं मामाचा शब्द पाळला आणि सावकाश त्याच्यावर म्हणजे पांडुरंगाच्या मूर्तीवर साखर, दही, दूध कोमल हातानं, कवळ्या हातानं त्या ठिकाणी खरोखर नाजुकीनं अभिषेक घालायला सुरुवात केली. कारण विचार करा, पांडुरंगाच्या अंगाला साखर घासल्याने त्याचा त्रास मामाला होतो, त्याचे फोड मामाला येतात. म्हणजे मामा कोण असतील हो? याचा अभ्यास करणं फार मोठं कठीण आहे, फार कठीण आहे हो मामाचं काम. कारण मामाचं गणित आजपर्यंत कोणाला लागलं नाही आणि इथून पुढे सुद्धा लागणार सुद्धा नाही. मामा काय सांगतोय, अरे मी आतापर्यंत अवतार कार्य बदलत बदलत दोन वेळेस मला लुगडं नेसायला तो म्हणजे मी म्हणतोय. काय तो म्हणजे मी आहे म्हणतोय. याच्यावर आपण अभ्यास केला पाहिजे. पुढे जाऊन मामा काय सांगतोय बघा. मग मामा जो महत्वाची जी मूर्ती होती की नाही पांडुरंगाची, मग त्या पांडुरंगाची पूजा महत्वाची जी या मूर्तीची पूजा आपण दर्शन घेतो ना, मग त्या मूर्तीचा पुजारी वेगळा होता. मग त्या दिवशी तो पुजारी यायला वेळ झाला. मामाला अभिषेक घातला आणि अभिषेक घालून मामा 3:30 मामानं अभिषेक घातला आणि तिथं त्या ठिकाणी मामा गाभाऱ्यामध्ये बाहेर येऊन त्या ठिकाणी बसले. मग जो मेन मूर्तीचा जो पुजारी होता त्या दिवशी यायला त्याला उशीर झाला. मग त्या पुजाऱ्याचं स्वरूप पांडुरंगाने घेतलं. रामभाऊ उत्तापा नावाच्या पुजाऱ्याचं स्वरूप बाळू आणि पांडुरंगाने घेतलं. आणि पांडुरंग स्वतः रामभाऊ स्वरूपात येऊन बाळू मामाला नमस्कार करून मामाशी गप्पा मारत बसले. दोघ जण गप्पा मारत बसले. मग हे बरोबर 4:30 वाजेपर्यंत हे गप्पा मारत बसले. हे सगळे पुजारी बघाले, भक्त मंडळ बघाले, मामाचे भक्त अवती होती बसून बाबा बाळूमामाचं या पुजारीची ओळख असेल म्हणून गप्पा मारत असते. पण हे कोणालाच माहिती नाही कोण आहे ते. ते प्रत्येकाला वाटलं पुजारी आहे. पण त्याच्यासाठी बरोबर 4:30 वाजता रामभाऊ उत्तापा घराकडे यायला सुरुवात, घराकडून मंदिरामध्ये यायला सुरुवात झाली. हे पांडुरंगाला जाणवलं, बाळूमालाही जाणवलं आणि पांडुरंगानं शेवटचं एकूण एकाला गळा भेट घेतली, नमस्कार केला आणि परत आपल्या गाभाऱ्यात निघून गेला. ते रामभाऊ उत्तापा बाहेरून का येऊ नये, सगळे पुजारी त्या रामभाऊ उत्तापाच्या समोर गेले. रामभाऊ, अहो तुम्ही आताच गाभाऱ्यामध्ये गेला होता की, आणि आताच एकूण कुठून बाहेरून आला हो तुम्ही?
त्यानं सांगायला लागलं ते रामभाऊ उत्तप्पा, अरे बा मला आज उशीर झाला, पांडुरंगाच्या पूजेला मला आज उशीर झाला, मला माफ करा बरं. काय मी आज जरा पांडुरंगाची पूजा लेट केली म्हणून लेट आलो, म्हणून मला माफ करा. हे माफी मागायला लागलं त्या बाकीच्या पुजारीला. हे म्हणायला लागले, अहो रामभाऊ तुम्ही आत्ताच होता की गाभाऱ्यातून ह्या माणसाची भेट घेतला, ह्या माणसाला नमस्कार केला, ह्याला गळा भेट घेतला, ह्याच्याशी एक तास गप्पा मारत बसला आणि आता तुम्ही म्हणायला लागला मी घराकडून आलो, हे कसं शक्य आहे? मग ते रामभाऊ पांडुरंगाच्या समोर उभा टाकून म्हणतोय, मी आजपर्यंत कोणाला नमस्कार केला नाही, मी आजपर्यंत कोणाला गळा भेट घेतली नाही, पांडुरंगाशिवाय मी कोणाला नमस्कार करत नाही, कोणाची गळा भेट मी आजपर्यंत पांडुरंगाशिवाय घेत नाही. शेना नलड खलडू खलडू सांगाल, ह्याचं कोणीच खरं पकडणार झाली. याने विचार केला पाहिजे, माझं स्वरूप प्रति स्वरूप पांडुरंगाला धरून ह्या माणसाला नमस्कार केला, याच्याशी गप्पा मारली, याच्याशी गळा भेट घेतली, म्हणजे हा माणूस साधा सुद्धा नाही. त्यावेळेस तो सद्भक्त त्याने पांडुरंगाच्या समोर उभा टाकून पांडुरंगाला म्हणतो, पांडुरंगा माझ्यासारख्या पांबराचं स्वरूप घेऊन त्याने ह्या माणसाची गळा भेट आणि ह्या माणसाला नमस्कार करतो, याच्याशी गप्पा मारतो, हा माणूस साधा सुद्धा नाही. तर त्यावेळेस मंडळी खरोखर रामभाऊ उत्तापा बाळूमामाच्या समोर गेला आणि मामाला सांगितलं, अरे बाळूमामा तुमची आणि माझी पहिली भेट आहे, पण ध्यानात ठेवा, कारण तुमची आणि माझी पहिली भेट आहे. मगाशी जे नमस्कार केला तो पांडुरंगाचा होता, माझा नव्हता. मी आता तुम्हाला नमस्कार करतोय, रामभाऊ उत्तापाचा नमस्कार केलेला तुम्ही आणि मान्य करून घ्यावं आणि तो स्वीकारावं ही तुम्हाला विनंती, तुमच्या चरणी माझा नमस्कार. पण खरोखर रामभाऊ उत्तापानं, कारण त्याने मामाचं दर्शन घेतलं, मामाला नमस्कार केला आणि मामाला सांगायला लागला, पहिला दर्शन मी पांडुरंगाचे करतोय, पांडुरंगाशिवाय मी दर्शन कोणाचंच घेत नाही, पण इथून पुढे मी पांडुरंगाचा जेवढा भक्त आहे इथून पुढे तेवढा तुमचाही भक्त मी तेवढाच आहे, त्याच्याशिवाय तुमच्याशिवाय आणि पांडुरंगाशिवाय म्हणजे ह्या जगात कोणीच नाही, असं त्या सद्भक्तांना सांगितलं. आणि तिथून पुढे तो पांडुरंगाचा निष्ठावंत पुजारी हा बाळूमामाचा भक्त झाला. आणि आजही मंडळी प्रति पांडुरंगाच्या जे गाभाऱ्यातले जे पुजारी मंडळ आहे ते बाळूमामाच्या मंदिरामध्ये जाऊन आजही पांडुरंग म्हणजे मामा पांडुरंगाला जेवढं मानतात तेवढं बाळूमामाला सुद्धा तेवढंच मानतात. म्हणजे विचार करा, पांडुरंगाला जो अभिषेक घालतो, पांडुरंगाला जो गंगा स्नान घालतो, कारण तो पुजारी बाळूमामाला मानतो, बाळूमामाला नमस्कार करतो, मामाची आराधना करतो. म्हणजे मामा कोण असतील याचा अभ्यास फार कठीण आहे, एक लक्षात ठेवा. म्हणून त्याच्यासाठी आज योगायोगाने एकादश आहे, म्हणून त्या भेटीमध्ये पांडुरंगानं सांगितलेलं वचन दिलेलं आहे की मला दररोज काय तुझ्या दरबारात हाजरी नोंद करणं होत नाही. ज्या दिवशी एकादश आहे त्या दिवशी तुझ्या बकऱ्यांची दिवसभर मी राखण करेन, तुझ्या तळामध्ये दिवसभर त्याने तुझ्या बकऱ्यांची राखण करेन, संध्याकाळी तुझ्या तळामध्ये राहीन, जागरण करेन, तुझ्याशी गप्पा मारेन आणि दुसऱ्या दिवशी प्रसाद घेऊन माझ्या द्वारी निघून जाईन, असं प्रतीक पांडुरंगानं वचन बाळूमामाला दिलेलं आहे. आणि त्या शब्दानुसार आजही प्रति पांडुरंग दर एकादशीला हा बाळूमामाच्या बकऱ्यांचं राखण करण्याचं काम पांडुरंग करतोय, एक लक्षात ठेवा. पण पांडुरंग करतोय हे बरोबर आहे, पण बाळूमामा काय सांगतोय बघा. पांडुरंग म्हणतोय बाळूमामा, आणि बाळूमामा काय म्हणतात पांडुरंग. का पांडुरंग मामा काय म्हणतात बघा, अरे मी देवाच्या घरचा चाकर आहे. काय बघा, ज्याच्या नावाखाली चाललंय ना, ज्या जो चालवणारा तो आहे ना, तो काय म्हणतोय बघा, अरे मी देवाच्या घरचा चाकर आहे, मी देवाच्या घरचा चाकर आहे, हे जे आहे ते सगळं देवाचं आहे, हे मी देवाच्या घरचा चाकर आहे. वर्षाच्या काठी मला 12.5 रुपये मला पगार आहे. म्हणजे विचार करा, कारण पांडुरंग असेल किंवा बाळूमामा अवतार असेल, अजिबात त्यांच्यामध्ये अहंकार किंवा अजिबात असल्या मीपणा हा अजिबात अंगामध्ये नाही, एक लक्षात ठेवा. हे माझं आहे, अरे माझ्याशिवाय कोणाचंच नाही, असा शब्द सुद्धा मुखातून भगवंत काढत नाही. हे कोणाचं आहे? अरे हे देवाचं आहे, मी देवाच्या घरचा चाकर आहे, वर्षाच्या काठी 12.5 रुपये मला पगार आहे. अरे आपण 5 एकराचे मालक झालो ना, तर आपल्याला वाटते माझं आहे, हे माझं आहे. पण ज्या जगाचा जगन्नाथ आहे, ज्याच्यावर ज्याचा अधिकार आहे, तो सुद्धा म्हणत नाही माझं आहे. आणि तुम्ही आम्ही 10 एकर 5 एकर जमीन झाली ना, हे माझं म्हणतोय. म्हणजे तुम्हा आम्हाला किती आपण तुमचे आमचे विचार दृष्टी आणि विचार आणि सरणी किती कमी आहे आणि कोण्या विचारानं चालते हे आपण विचार केला पाहिजे, एक लक्षात ठेवा. म्हणून त्याच्यासाठी परमात्मा आज जेवढा परमात्मा करसान, कारण तेवढं त्याने तुम्हामावर त्याने त्या भगवंताची कृपा ही अखंडित राहणार आहे. की तुम्ही असं समजायचं नाही, तुमच्या आमच्यामध्ये कसं झालेलं माहितीये का, आज या पृथ्वी तलावर मानवी कुळात जो जन्माला आलेला माणूस आहे ना, त्याच्या विचारदृष्टी काय झालेली आहे माहितीये का, मी पांडुरंगाचा भक्त आहे, मी दुसरं कोणाला मानत नाही. तो म्हणते मी महादेवाचा भक्त आहे, मी महादेवाशिवाय कोणाला मानत नाही. अरे बाबा असं नाही, अरे देव ते संत आहे, संत तर देव आहे, संतही वेगळा नाही आणि देव बी वेगळा नाही. पण तुम्ही आम्ही विचारान त्याला ओळखायला कमी पडतो, हा आपला प्रश्न आहे. देव आणि संताचा प्रश्न नाही, तो तुमचा आमचा प्रश्न आहे. महादेव बी तोच आहे, देव वेगळा आहे का? देव अनेक आहेत का? अनेक लोक म्हणतात देव लय अनेक आहेत. 33 कोटी देव आहे. किती देव आहेत? 33 कोटी देव आहे. कोण म्हणतं 33 कोटी देव आहेत? देव 33 कोटी नाहीत, एक लक्षात ठेवा. देवाचे स्वरूप 33 कोटी आहेत. काय? देव एकच आहे, पण त्याचे अनेक स्वरूप आहेत. म्हणून अनेक स्वरूपाचे तुम्ही आम्ही आराधना करतो. 33 कोटी देव नाही, देव एकच आहे, पण त्याचे 33 कोटी स्वरूप आहेत, एक लक्षात ठेवा. कारण त्याची स्वरूपाची आपण सेवा करतो, त्याच्या स्वरूपाची आराधना करतो, त्याच्या स्वरूपाचं महत्व आणि चारित्र्य तुम्ही आम्ही जगापुढे ठेवण्याचं कार्य करतो. त्याच्या व्यतिरिक्त आपल्याला काही करणं होत नाही. आपण एक माध्यम आहोत, आपण एक माध्यम आहोत, करता आणि करवता. कारण जगामध्ये करता आणि करवता तो आहे, फक्त आपण एक माध्यम आहोत, हे आपण समजून चाललं पाहिजे. आज आपण बाळूमामाची सेवा करतो. अरे बाळूमामाची सेवा केली म्हणजे काय प्रति पांडुरंगापर्यंत पोहोचणार नाही असं कोण सांगितलं? अरे बाळूमामाची पूजा केली म्हणून महादेवापर्यंत पोहोचणार नाही असं कोण सांगितलं बाबा? कारण हे आपल्या विचाराला आपल्याला वाटतं की बाळूमामाची आराधना केली म्हणजे पांडुरंगाला जाणारच नाही. अरे पांडुरंग म्हणजे बाळूमामाची आराधना झाली म्हणजे 33 कोटी देवाची आराधना झाली, एक लक्षात ठेवा. आपण 33 कोटी देवाची पूजा अर्चा करतोय, पांडुरंगाची पूजा करतो म्हणजे 33 कोटी देवाची पूजा आपल्याला घडते, एक लक्षात ठेवा. फक्त आपण त्या विचारानं पूजलं पाहिजे, त्या भावनेनं पूजलं पाहिजे, त्या विश्वासानं पूजलं पाहिजे. पण त्या आधी दृष्टीनं आपण पूजलं ना तर सर्व काही कार्य समाधान पद्धतीनं पूर्ण होत असतं. कारण मना संशय पाळून कुठलंही कार्य आणि कुठलंही तीर्थ ठिकाण पावन होत नसतं. आता मी पंढरपूरला चाललोय, मी पंढरपूरला चाललोय, पण माझा विचार कुठे आहे? माझा विचार कुठे आहे तिथं? पांडुरंगाचं स्वरूप बघण्यात नाही, पांडुरंगाचा महिमा बघण्यात नाही, पांडुरंगाचा महिमा ऐकण्यात नाही. आपलं सगळा विचार कुठे आहे? की पोरानं काय केलं असेल का नाही नांगरटी, पोरानं केलं असेल का नाही पेरणी, पाणी पडलं का नाही, जनावरला सांभाळलंय का नाही, काय घरात किती वांदा चालू आहे की, पैसे भेटलेत की नाही की. आता असं म्हणल्यास देव कुठला भेटणार आहे? म्हणून त्याच्यासाठी तीन गोष्टी एका ठिकाणा लागतात. जोपर्यंत तीन गोष्टी एका ठिकाणी आणत नाही तोपर्यंत परमात्मा घडत नाही. तीन गोष्टी म्हणजे शरीर, मन, दृष्टी.
हे जोपर्यंत तुमचं एका ठिकाणी येत नाही तोपर्यंत परमात्मा घडत नाही. मन शांत ठेवलं पाहिजे, शरीर समाधान ठेवलं पाहिजे आणि दृष्टी स्थिर ठेवली पाहिजे. ज्या कार्यासाठी आलोय त्या कार्यावर नियंत्रण पाहिजे आणि त्या कार्यामध्ये आलोय ना तर ते कार्य मनापासून घडवलं पाहिजे, तर तो परमात्मा घडतो, फुकट घडत नाही. प्रत्येकाला वाटतं परमात्मा घडाव, प्रत्येकाला वाटतं देव भेटावं. आता इथं आपण एवढे बसलोय, कोणाला वाटत नाही देव भेटावं? प्रत्येकाला, मलाही वाटतं देव भेटावं, त्याला वाटतं, त्याला वाटतं, सगळ्याला वाटतंय देव मला भेटाव. देव का भाजीपाला आहे का प्रत्येकाला भेटायला? कारण देव भाजीपाला नाही, देव आपल्या भावनेवर, आपल्या भक्तीवर, विश्वासावर प्रत्येकाला प्राप्त होण्याचं आणि अनुभव देण्याचं काम तो भगवंत करत असतो. पण अनुभव घेता आला पाहिजे, कारण जोपर्यंत तुम्ही अनुभव घेण्याची क्षमता तुमच्या आमच्या तयार होत नाही तोपर्यंत त्याचा अनुभव आणि तो देव समजण्याची क्षमता तुमच्या आमच्या तयार होत नाही. त्याच्यासाठी उद्याच्याला कन्याचा प्रसाद आहे. कन्याचं महत्व काय अनेक लोकांना वाटतं. आता मी आपला आधी काल मुक्काम आला, आमच्या आयोजक संयोजक सद्भक्ताला सांगितलं, बाबा कन्याचा प्रसाद बनवा. मग कन्याचा प्रसाद बनवा म्हणल्याच्यानंतर काही आपल्या आयोजक संयोजकला वाटलं, बाबा पहिला काय कन्या कारभारी काही नाही काही नाही, कन्या सांगायला तर कन्या कोणी खाले का ह्याच्या माग? आणि आता कन्या खायची वेळच नाही, आता पंचपक्वानाचं जेवण भेटाले तर त्या कन्याचं महत्व काय हे असं वाटायला लागलेलं आहे. पण एक लक्षात ठेवा, मामा काय सांगतोय, कन्या औषधी व्याधी जर्जरा दिले भूमी जलपुत्रांधारा, भक्ता बोलती रागाच्या भरा, भंडाराचा महिमा मोठा गुरुवरा. कारण मामा काय सांगतोय, कन्या औषधी व्याधी जर्जरा दिले भू आणि दिले, आणि मामा काय सांगतोय, कन्या औषधी व्याधी जर्जरा दिले भूमी जलपुत्रांधारा, भक्ता बोलती रागाच्या भरा, भंडाऱ्याचा महिमा मोठा गुरुवरा. कारण मामा काय सांगतोय, जो माणूस माझ्या तळातल्या पोटभर कन्या, जास्तीत जास्त पोटभर कन्या जो खाईल, कारण त्याच्या पाठीमागची दारिद्र्य सुद्धा नष्ट होण्याची ताकद त्या कन्यात आहे. माझ्या तळातल्या कन्या ज्या माणूस तृप्त आणि मन समाधान होजेपर्यंत पोटभर खात नाही तोपर्यंत त्याच्या कुठलेही संकट आणि कुठलीही साडेसाती नष्ट होणं शक्य नाही. आणि जी जी इच्छा केली ती ती इच्छा त्या कन्याचा प्रसाद समाधान तृप्त खाल्याशिवाय, कारण ती ती इच्छा सुद्धा पूर्ण होणार नाही म्हणतोय. एवढंच नाही, मामा काय सांगतोय, ज्यानं माझ्या तळातल्या कन्याचा प्रसाद खाला ना त्याला सुद्धा संतती प्राप्त झाल्याशिवाय राहत नाही म्हणतो. संतती सुद्धा प्राप्त झाल्याशिवाय राहत नाही. आता आपण हजारो लोक लोक त्या ठिकाणी काय करायला लागले, तुम्ही आम्ही देवाची आराधना देवाची भक्ती करायला लागलो, अनेक तीर्थ ठिकाणामध्ये चाललेलो. कशामुळं? पाठीमागं त्या ठिकाणी फार मोठा कुंभमेळावा झाला. त्या कुंभमेळ्यामध्ये लोक का गेले की आपण सुद्धा पुण्यवान होतात आणि आपल्याला सुद्धा मोक्षपद प्राप्त होईल. पण प्रत्येक जण त्या ठिकाणी कुठे गेले? त्या गंगा स्नान करण्यासाठी गेले. एक लक्षात ठेवा. पण मामा काय सांगतोय, कन्या औषधी म्हणजे कन्याचा माझ्या तळातला जास्तीत जास्त तुम्ही ज्यावेळेस कन्याचा प्रसाद ग्रहण केला ना तर तुम्हाला सुद्धा त्या कन्याच्या माध्यमातून मोक्षपद प्राप्त झाल्याशिवाय राहणार नाही म्हणतोय. एवढं कन्यामध्ये ताकद आहे म्हणतोय. काय तुम्हाला त्या कन्यातून सुद्धा मोक्षपद प्राप्त झाल्याशिवाय राहत नाही म्हणतोय. एवढं कन्याचं महत्व आहे म्हणतोय. तेवढं ते कन्याचा प्रसाद एखादा झाल्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळच्या आरतीला आपण कन्याचा प्रसाद बनवतो. का? कारण मामाच्या दरबारामध्ये पंच पक्वानाचं ताट एकीकडे ठेवा आणि कन्याचा प्रसाद एकीकडे ठेवा. मामा कन्याच्या प्रसादालाच महत्व देतात. का? कारण कन्यात एवढं महत्व आहे, कारण प्रति पांडुरंग सुद्धा कन्याचा प्रसादाचा ग्रहण केल्याशिवाय जात नाही. 33 कोटी देव मामाच्या दरबारातला भंडारा आणि कन्याचा प्रसाद भेटावा म्हणतात. त्या कन्यात एवढं सामर्थ्य आहे, म्हणून ते सगळे उद्याच्याला कन्याचा प्रसाद आपल्या योगायोगानं आपल्या परिसरात भेटलेला आहे. एखादाच आपल्या गावात लाभली, एखाद्याच्या माध्यमातून, मामाच्या माध्यमातून, बाळूमामाच्या शेळ्या मेंढ्याच्या माध्यमातून, आज बाळूमामाच्या माध्यमातून आज आपल्या गावात प्रति पांडुरंगाचं वास्तव्य बाळूमामाच्या बकऱ्यांच्या माध्यमातून मामाच्या बकऱ्यांमध्ये, कारण त्याने प्रति पांडुरंगाचं वास्तव्य आहे, हे आपलं भाग्य समजा. म्हणून त्याच्यासाठी आपल्या गावातील भजनी मंडळ मामाचा तळ मामाच्या समोर भजन करण्याचा प्रयत्न करा, जागरण करण्याचा प्रयत्न करा. कारण पांडुरंगाचं वास्तव्य असणार आहे आज, पांडुरंगाचं वास्तव्य बाळूमामाच्या बकऱ्यांमध्ये, म्हणून त्यासाठी जागरण करा. आणि जागरण करून पांडुरंगाचं चिंतन आपल्या आणि मामाचं चिंतन, पांडुरंगाचं चिंतन आपल्या मामाच्या समोर मामाच्या बकऱ्यांमध्ये जागरण करण्याचा प्रयत्न करा. आणि त्याच्या माध्यमातून आपल्याला आपल्या प्रत्येकावर कृपा कशी होता येईल आणि कशा पद्धतीने आपल्याला समाधानी, सुख, शांती कशी प्राप्ती करून घेता येईल ह्याचा विचार करून कार्य करण्याचा प्रयत्न करा. कारण त्यासाठी आता भगवंताचे अर्थ होईल. मामाचं चरित्र मी किती जरी सांगितलं तरी संपणार नाही हो. मामानं सांगितलेलं आहे, प्रत्येक जन्म मी आधीपासून. मामा काय सांगतोय शब्दावर लक्ष द्या दादो, एक लक्षात ठेवा. बाळूमामाची पालखी तुमच्या गावात आली म्हणून तुम्हाला मामाचे चार शब्द ऐकायला भेटायला लागले. मामाची पालखी जर आपल्या गावात आली नसते किंवा आपल्या इथं आली नसते तर मामाचे चार शब्द आपल्याला ऐकायला भेटले नसते. दुसरी गोष्ट, आपल्याला जरी बाळूमामाची पालखी आपल्याला पालखीच्या माध्यमातून ऐकायला भेटलं, मामाची पालखी जरी गेली तरी आपल्यापाशी मोबाईल आहे.
आजही जरी आपल्याला मोबाईल घ्या, आपल्यापाशी मोठे बक्कळ प्रत्येकापाशी मोबाईल झालेत आता. मोबाईल नाही असा कोणताच माणूस नाही. बिना मोबाईलचं कॉन्टॅक्टच चालणार झाले आजच्या काळात. म्हणून त्याच्यासाठी प्रत्येकापाशी मोबाईल आहे. त्या मोबाईलवर श्री सद्गुरू संत बाळूमामा या आणि हे नाव टाका, श्री सद्गुरू संत बाळूमामाचं जीवन चरित्र नाव टाका. मामाचं चारित्र्य आपल्याला ऐकायला भेटेल, मामाचं गुणगान ऐकायला भेटेल, मामाचे गीत गाणे, मामाचे चित्रपट, मामाची मालिका मोबाईलच्या माध्यमातून सुद्धा बघायला भेटते. एक लक्षात ठेवा. एवढंच नाही, आज आपल्याला मामाचा दरबार जरी आदमापूर जरी बघायचं झालं इथं जागेवर बसून, ते सुद्धा बघायला आपल्याला आपल्याला मोबाईलच्या माध्यमातून भेटतं. एवढंच नाही, 1 ते 19 पालखी सोहळे मामाला आपल्या मामाचे 1 ते 19 पालखी सोहळे मोबाईलच्या माध्यमातून बघायला भेटतात. एक लक्षात ठेवा. एवढं सामर्थ्य आणि एवढं चांगल्या पद्धतीने मामानं हे जगकल्याणाचं कार्य उभा केलेलं एक लक्षात ठेवा. याच्या माध्यमातून गोरगरिबाचा उद्धार झाला पाहिजे, प्रत्येक मानवी कुळाचा उद्धार झाला पाहिजे आणि त्या प्रसादाच्या, दर्शनाच्या, भंडाऱ्याच्या माध्यमातून जगाचा उद्धार झाला पाहिजे. म्हणून हे जग कल्याणासाठी सोडलेलं हे मामाचं कार्य आहे. कारण एक दिवस दोन दिवस चालणारा सोहळा नाही, किंवा एक दिवस दोन दिवस एखाद्या देवाचं कार्य चाललं, एखादी महिना दोन महिने चाललं, जिथल्या तिथून निघालं तिथं थांबलं. पण हे बाळूमामाचं 12ही महिने असंच आहे. हिवाळा, पावसाळा, उन्हाळा या तिन्ही ऋतूतून अखंड फिरणारं कार्य आहे. म्हणून त्याच्यासाठी त्या कार्याची संगत करा. जोपर्यंत आपल्या परिसरात मामाच्या बकरे आहेत तोपर्यंत मामाची आरती, प्रसाद, सेवा चुकू नका. मामाच्या नावाची आणि जप करा, जागरण करा, चिंतन करा, मामाच्या बकऱ्यांची सेवा करा. आपल्या त्याच्या मामाच्या मामाच्या माध्यमातून मामा आपल्या गावात आले, काहीतरी आपल्या पाठीमागचं विघ्न नष्ट कसे होत करता येतील मामाच्या माध्यमातून याचा विचार करून कार्य करण्याचा प्रयत्न करा. कारण इथं पैशाला मोल नाही, तुमच्या सोन्याला मोल नाही, चांदीला मोल नाही, तुमच्या वस्त्राला मोल नाही, जमिनीला मोल नाही, तुमच्या ज्ञानाला मोल नाही. एक लक्षात ठेवा, इथं मोल फक्त तुमच्या कष्टाला. एक लक्षात, मामानं सांगितलेलं आहे, करसीन सेवा तर खासीन मेवा. मामा काय सांगतोय? करसीन सेवा तर खासीन मेवा, नाही तर थोबाडीत खाशीन म्हणतोय. सेवा केलास ना तर मेवा 100% आहे, सेवा नाही तर थोबाडीत देईन म्हणतोय. एक लक्षात ठेवा, कारण हे कलियुगातला अवतार आहे तो म्हणजे मामा. रोख आणि ठोक, घे आणि दे. जर तू त्या ठिकाणी घेत नाही ना, नक्का घे, काय मला गरज नाही तुझी. जेव्हा तुला गरज उभा असेल तेव्हा माझ्याकडे येशील बाबा, पण मला गरज नाही. आलास तर ये, गेलास तर जा. माझं दार 24 घंटे मी जगासाठी उघडं करून ठेवलेलं म्हणतो. 24 घंटे माझं दार ह्या जगासाठी मी उघडं करून ठेवलेलं आहे. मी कोणाला या बी म्हणणार नाही आणि कोणाला जा बी म्हणणार नाही. आलास आनंदात ये बाबा, गेलास आनंदात जा. म्हणून त्याच्यासाठी आज या कलियुगामध्ये तुमच्या आमचे साकडं, तुमच्या आमचे घराणे जर दूर करून घ्यायचे असेल, मामाच्या शेळी मेंढीची सेवा करा, पूजार्चा करा, त्या मेंढीची पूजार्चा करा. कसलंही घराणं असू द्या, आपलं किती मोठं घराणं असू देऊ, बाळूमामाच्या आणि मेंढीच्या पायावर पाणी टाका, हळद कुंकू लावा तिला आणि तिच्या गळ्यात खन्नाची वटी बांधा, पूजा अर्चा करा. किती मोठं घराणं त्या मेंढीला सांगा, 5 प्रदक्षिण टाका, काय नवस बोला ते बोला. त्याच्यानंतर मामा दर्शन घ्या, मामाला सांगा, मामाची फोटो घ्या, फोटोची पूजा अर्चा करत झाला. मामा जोपर्यंत आपल्या परिसरात आहे तोपर्यंत मामाची आरती, आमुषा, एकादश, बारस, इतर दिवशी मध्यंतरी आरतीचा लाभ घ्या. एक आरती म्हणजे एक आदमापूरची वारी आहे. मामाला सांगितलं, तुम्ही माझ्याकडे येण्यासाठी फक्त तळमळतोय, पण तुमच्यापाशी कोण गरीब आहे, कोण श्रीमंत आहे. गरीब माणसाला वेळानुसार पैसा भेटत नाही, श्रीमंत माणसापाशी पैसा बकळ आहे पण त्याला वेळ भेटत नाही. बाबा तू येऊ नको माझ्याकडे, मी तुझ्याकडे येतो. आज बाळूमामा तुमच्या आमच्या दारावर आले म्हणून त्याच्यासाठी जागे व्हा आणि जागा होऊन कार्य करण्याचा प्रयत्न करा. उद्या सकाळची आरती, उद्या सकाळचा प्रसाद कोणी चुकवण्याचा प्रयत्न करू नका. सर्वांना दोन्ही हातानं टाळी वाजून भगवंताच्या नावाची जप करा. हरे राम हरे राम राम.